माझ्या पाठीमागे सगळ्यांनी म्हणा. धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदानाला स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, आऊसाहेब जिजाऊ आणि माझ्या कुळामध्ये आजपर्यंत निपजलेल्या प्रत्येक थोर महापुरुषाची शपथ घेऊन मी शंभूंचरणी प्रार्थना करतो की बलिदान मास संपला असला तरी बलिदान मासादरम्यान मी त्याग केलेल्या वाईट गोष्टींना, जसे की व्यसने, वाईट सवयी, कुकर्म या सर्व गोष्टींना इथून पुढच्या आयुष्यामध्ये पुन्हा हात लावणार नाही. माझ्याकडून संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांना मुजरा म्हणून आजन्म निर्व्यसनी राहण्याची मी शपथ घेतो आहे. माझ्या परिसरात, माझ्या कॉलेजात आणि माझ्या शेजारी असलेल्या प्रत्येक भगिनीची सुरक्षा करणे माझी जबाबदारी आहे. माझी नजर कुठल्याच माता भगिनीला वासनेच्या नजरेने बघणार नाही आणि कुठलीही स्त्री दिसली तरी तिच्यामध्ये मी माझी माता शोधण्याचा प्रयत्न करेन. बलिदान मास संपला असला तरी मी माझे कर्तव्य आजन्म पाळेन.